हाय, हॅलो, नमस्कार. मी किरू पाटील. आज गेलो होतो बाबांच्या शेतामध्ये. त्यांची चालू आहे दुबार पेरणी करणे. पावसामुळे सोयाबीनचे खूप नुकसान झालेलं आहे, त्यामुळे दुबार पेरणी करायचे काम पडलेले आहे. हे बघा, असे सर्व रान सगळं मोडून टाकून दुबार पेरणी केलेली आहे. आणि आता पावसामुळे शेतकऱ्यांचे खूप नुकसान झालेले आहे. जाऊ द्या, त्याला काही विलाज नाही, करायचंच काम पडलं दुबार पेरणी. हे असे पावसामुळे खूप शेतामध्ये तणकट झालेलं आहे. हे असं चालू आहे. मग आता हे काहीतरी असे वर पडलेले धान्य आहे, त्याला झाकले नाही तर हे वान्यर खाऊन घेते. तर असं आहे, शेतकऱ्याचं जीवन खूप कठीण आहे. एक तर पाऊस जास्त आला तर नुकसान होऊन जाते आणि कमी जर आला तर पीक चांगलं येत नाही. तर हे बघा, अशी झालेली आहे दुबार पेरणी केलेली आहे. बाकीचं सगळं व्यवस्थित निघालेलं आहे, पण काही काही ठिकाणी नव्हतं निघलेलं, त्याच्यामुळे दुबार पेरणी केलेली आहे. मी आले होते माहेरी, मग चालू होती शेतात पेरणी, तर आली होती. शेतामध्ये आलो, जेवण केलं आणि नंतर थोडा आराम केला. गावी आलं की शेतामध्ये जायची वेगळीच मजा असते. शेतामध्ये जायला आवडते. आम्ही शेतामध्ये आलो, जेवण केलं, थोडा वेळ बसलो. ऊन खूप तापत आहे आज, ऊन पण खूप आहे, ऊन तापत आहे आणि उन्हामुळे सगळा गरमी होत आहे, ऊन भरपूर आहे. गावाकडे लोकांना अशी शेतामध्ये भरपूर कामे असतात. तर आपलं कसं आहे, तिकडे शहरी भागात घराच्या बाहेर निघणं नाही, काही नाही, त्याच्यामुळे उन्हाचा काही प्रश्नच येत नाही. पण इकडे शेताकडे आल्याच्या नंतर खूप भारी वाटते, कारण की शेतामध्ये जेवण करणे, शेतामध्ये खूप लोकं असतात, शेतकरी लोकांना कामच पुरते. काही लोकांची फवारणी चालू आहे, काही लोकांचे निंदन चालू आहे, काही लोक डवरणे करत आहेत. असे प्रत्येकाला आपापली कामं शेतीमध्ये लागलेलीच असतात. त्याच्यामुळे खेडेगावामध्ये कोणाचीही रिकामपण होत नाही. ऊन खूप आहे, त्यामुळे गरमी खूप होत आहे. तर हे असं आहे आमचं गावाकडचं, गावाकडच्या लोकांचं जीवन.
तरी ते त्या गावाकडचे लोक खुश असतात, आपापल्या कामामध्ये व्यस्त असतात, कारण की त्यांचं ते रोजचंच रुटीन चाललेलं असते, शेतामध्ये जाणे, घरी येणे. दुबार पेरणीमुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे. बघा, हे अशी तणकट फुटलेलं आहे आणि हे अशामुळेच आता काय पावसाचं आपल्या हाती नाही ना, पावसामुळे नुकसान झालेलं आहे. पाऊस कधी कधी खूपच येऊन जाते, कधी कधी येतच नाही, त्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होऊन जाते. पण आता जाऊ द्या, त्याला काही विलाज नाही ना. आता आज बाबांची केलेली आहे दुबार पेरणी. काही एका शेतामधलं खूप चांगलं निघलेलं होतं. हे असं हे आहे माझ्या बाबांचं शेत, खूप मोठं शेत आहे, पण काही काही ठिकाणी पाणी वाहिलेलं आहे, त्यामुळे सोयाबीन निघलेली नाही. थोडंफारच चांगलं नव्हतं, बाकी सगळं व्यवस्थित निघालेलं होतं. मग त्यामुळे आज आम्ही गावाकडे आलो होतो, त्यामुळे शेतामध्ये आलो, थोडा वेळ बसलो, पेरणी झालेली आहे, जेवण केलं आणि आता मग जाऊ घराकडे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.